रोटरी क्लबने आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत अनेक वेगवेगळे विधायक उपक्रम राबविले आहेत. या उपक्रमाचाच एक भाग म्हणून येत्या 25 जानेवारी रोजी भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलेल्या डॉ. प्रकाश आमटे व डॉ. मंदाकिनी आमटे यांच्यासोबत संवाद दिलखुलास गप्पा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन नासिर बोरदसवाला यांच्या उपस्थितीत सायंकाळी 5:15 वाजता संपन्न होणार आहे, अशी माहिती प्रेसिडेंट कल्पना घाडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा कार्यक्रम डॉ. प्रकाश आमटे आणि डॉ. मंदाकिनी आमटे यांचे कार्य खूपच मोठे आहे. त्यांच्या या कार्याची माहिती होण्यासाठी हा संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं रेणुका सप्रे आणि वृंदन घाडगे यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेला मेघना शेळके, सुजाता लोहिया यांच्यासह रोटरी क्लबच्या पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.